Loo, loo, skip to my loo, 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 skip to my loo, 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 skip to my loo, skip to my loo, my darling.
आणि आज प्रथा पहिल्यांदा गार्डन मध्ये आलेली आहे. प्रथा, कसं वाटतंय तुला आज गार्डन मध्ये येऊन? अरे खुश झाली.
आता कंटाळा आला.
आता दुसरीकडे जाऊया, चल.
चला आता सायकल.
आणि इतकी मुलं तिने पहिल्यांदा बघितल्यात आज.
Cats in the cream jar, ooh, ooh, ooh. Cats in the cream jar, ooh, ooh, ooh.
Hello
मला तो वाया
झोका देऊ का तुम्हाला?
हा, हे बघ. नाही नाही.
प्रथा, आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? ए गुदी गुदी गुदी. <laughs> बस बस
अरे थांबवा आता, मला भीती वाटायला.
बस, उतरा. आता कुठे जायचं? कुठे जायचं सोनू? अरे तिथे एक्साइटेड आहे. चल, हा चल, स्लाइड वर चल. हे बाई, छोट्या स्लाइड वर चल, छोट्यावर चल. स्लाइड वर कोण बसणार ले? अरे बघ, ए प्रथा, प्रथा बघ आता. ए दीदी, प्रथा बघ आता कशी बसेल स्लाइड वर, बघ. हा, आली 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 आली. गुदी गुदी गुदी.
करायचं परत.
परत परत परत. ए आली.
मला तुमचं आली आता दीदी आली दीदी.
किती छोट्यांची स्लाइड आहे.
हा, ये.
एका सेकंड.
तिला मांडीवर घेऊ शकते याच्यामध्ये तू. हा, जा जा वरती.
Lost my partner, what'll I do? Skip to my loo, my darling.
आली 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 आली. ये. तिला तर इतका आनंद झालाय, काय करू ना काय नको. सोन्या,
बसते परत परत.
कुठे जायचं सांग, बोट दाखव कुठे जायचं त्याच्यात.
कुठे बसते?
तिथे
कुठे गेली?
मी एक तर याच्यावर गेली बघ.
चल, तेव्हा मोठ्या स्लाइड वर चल. ये चल, मोठ्या स्लाइड वर चल. या
चला.
कुठे?
तिथे मांडी बसते तिथे.
Shoe, flies in the buttermilk, shoe fly shoe,
Skip to my Lou, my darling.
Loo, loo, skip to my Lou.
ये आली. तुला पण जायचंय सोनू? तुला जायचंय? होय. अरे खुशबू ना किती आहे. काय करू काय करू मी नक्की?
हाँ, नीचे आ जाओ आप.
या, तुरंत आ जाएगी. हा,
नीचे आओ.
कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे?
हा, नाही अजून पोहोचले नाही, पोहोचले
हा, अभी रुको.
Pasture, moo moo moo. Cows in the pasture, moo moo moo. Cows in the pasture, moo moo moo.
ये. ए, तुला माहितीये दीदी यायची नाही, दीदी सांगायची झालं खेळून तर मला वडापाव पाहिजे. तू काय खाणार? वडापाव खाणार का? वडापाव बघ, ऐकलं दीदीनी बघ. तुला पाहिजे वडापाव?
Skip to my Lou, Loo, loo, skip to my Lou, skip to my Lou, my darling.
Off to Texas.
हिला सवय लागली तर रोज सांगेल घेऊन चल. रोज येणार, रोज येणार.
Two by two.
रोज येणार तू गार्डनला?
प्रतुल्या इकडे बघ. प्रतू हे बघ. हाय फॅमिली. हे प्रतुल्या, मस्त वाटते. आता रोज येणार.
Lost my partner, what'll I do? Lost my partner, what'll I do? Lost my partner, what'll I do? Skip to my Lou, my darling.
Loo, loo, skip to my Lou, Loo, loo, skip to my Lou, Loo, loo, skip to my Lou, skip to my Lou, my darling.
Found my partner, love is true. Found my partner, love is true. Found
क्या हुआ मयंक? आ, आ, ओवी तुझं दाखव. ओ my God. प्रथा तुझे शूज दाखव, शूज दाखव, शूज दाखव किती माखल्यात. ओ प्रथाचे स्वच्छ आहेत. गेली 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 बू.
Lou, my darling.
Loo, loo, skip to my Lou.
ये तो बहुत डरती है वो.
मयंक डर क्यों रही हो? नहीं गिरोगी. अभी और तेज घुमाता हूँ तुमको. ओवी अजून फास्ट.
रुको रुको, स्टॉप स्टॉप स्टॉप,
ए रिवर्स.
ये एक साइड में हो गया.
काय बघतेस ग तू? होय डोमचू, काय बघतेस?
Cows in the pasture, moo moo moo. Cows in the pasture, moo moo moo. Cows in the pasture, moo moo moo. Skip to my Lou, my darling.
अरे बापरे. फिर रिवर्स रिवर्स फिर रिवर्स.
Loo, skip to my Lou, skip to my Lou, my darling.
रुको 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 रुको.
Little red wagon painted blue. Little red wagon painted blue. Skip to my Lou, my darling.
बस, अभी उतर जाओ.
To my Lou, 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 skip to my Lou, skip to my Lou, my darling.
Off to Texas two by two. Off to Texas two by two. Off to Texas two by two. Skip to my Lou, my darling.
तुझे पप्पा पण देतील तुला झोका. आले तुझे पप्पा आणि हाय गेली. कोणी का?
बोलतो तुम्ही नाही बसू शकत, मोठे माणसं नाही बसू शकत.
अच्छा, मोठ्यांना अलाउड नाहीये.
बाबू, हे बघ कसं केलंय.
तू इतकी मोठी कशाला झाली? तुला अलाउड नाहीये.
थांब, हात काढून टाकला बाहेर.
काय केलंय? अगं वेडे, अगं काय केलंस? हात कुठे गेला तुझा? हात गायब. अरे हात कुठे आहे?
Cows in the pasture, moo moo moo. Cows in the pasture, moo moo moo. Cows in the pasture, moo moo moo. Skip to my Lou, my darling.
पाय लाव, पाय टच लाव, पाय टच. अरे मस्त, टच टच. दीदीचं विमान तर जोरात उडते. दीदी माझ्यापर्यंत येशील का?
कितना मजा आ रहा है, कितना मजा.
सात वाजलेत, शिटी वाजली. चलो घर पे चलो. सात वाजता बंद. चलो काका आले. उद्या लवकर या. <laughs> तू पण लवकर ये, पाच वाजता ये, पाच वाजता. हा
चलो आएंगे.
चलो अभी घर पे चलो.
कल मेरी भी ट्यूशन है पर बाद. Skip to my Lou, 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 skip to my Lou, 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 skip to my Lou, skip to my Lou, my darling.
Found my partner, love is true. Found my partner, love is true. Found my partner, love is true. Skip to my Lou, my darling. Lou, Lou, skip to my Lou. Lou, Lou, skip to my Lou. Lou, Lou, skip to my Lou. Skip to my Lou, my darling.